इतकं छान घर सोडून तुम्ही रेंटने राहायला का चालल्या म्हणून. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की 2 दिवस झालं पॅकिंग जे आहे ते चालू आहे, पण आज पॅकिंग वगैरे काही नाही, कारण की आज जायचं आहे रूम साफ करायला. फायनली एकदाच्या रूम ज्या आहेत त्या फिक्स केल्या, तर त्या रूम आता क्लीन करायला जायचं आहे. म्हणजे आता जे पॅक करून ठेवायला पसारा आहे, एकदा त्या रूम क्लीन केल्या की मग नेऊन ठेवता येते तिकडे सगळं. आता सध्या सणासुदीचे दिवस चालू आहेत, उद्यापासून नवरात्र चालू होणार आहे, त्याच्यामुळे आज क्लीन करून घ्यावं म्हणलं ते एकदा रूम साफसफाई थोडंसं किती आता काय आहे बघूच जाऊ, म्हणजे जास्त घाण असेल तर किती वेळ लागेल तर बघूया. आणि ती जाऊन क्लीन करायची.
तिथं
तिथंच रूम साफ करायला.
तुम्ही
काय साफ करायला?
मी पण यायलो
रूम
साफ करायला.
करायला.
तुम्ही नको, तुम्ही बुचू बुचू करता.
नाही, नाही का नाही करत ना मा या.
हे काढू नको, विसराल घरी ठेवून दे.
मेरे को दूध चा.
द्यायला कमेंट आली, प्रक्षिता आणि प्रियान दोघं जण खूप गुणी मुलं आहेत म्हणा. तुम्ही गुणी आहे?
गोणी म्हणजे
गुणी म्हणजे हुशार, चांगले, मम्मानं सांगितलं ते ऐकतात. डॅड हा हुशार आहे, गुणी आहेत का?
हुशार आहे, हुशार आहे पण. हुशार आहे. नाही.
आहेत गुणी?
हाय.
आहेत का? ऐक म्हणलं ते ऐकतं का?
हो.
भांडणं किती करतात दोघं जण?
ती करते.
मी नाही करत.
ती चालू करते.
नाही.
ती चालू करते.
नाही.
बघा हे असं होतं हेच, तू मी तू मी इथं दिसलं आता त्याला किती गुणी येत. चला निघायचंय आता. तर चहा घेतलाय आता, मामा पण येणार आहेत सोबत, तर निघायचंय आता लगेच. बसा चला.
हे आले.
बापा मधल्या विताड तर लयच पातळ दिसाय आता.
तसंच असतात की तिकडे
काय मग पप्पीला
ती पहिली बार आली ना?
शिपला इथं.
शिपला.
पहिली बार आली ना?
इथं हॉल, अजून इथं काय किचन,
एक इथं किचन आहे, इथं बेडरूम आहे.
इथं कोणाचं बेडरूम?
हा बरोबर आहे तिचं. बघ हे किचन आहे आणि हे बेडरूम आहे ना.
मम्मा डॅडाचे बेडरूम हो ना. आणि ते भांडे धुण्याचं.
हलतंय का ते?
शांत बस, राहू दे.
इथं
हालत आहे ते बघ, ती भिंत कशी आली.
बाई हलायली ना खरंच.
थंडा रूम. पाणी मारायचं का?
हे रूम बघ बरं, म्हणला की छोटी होती. लई छोटी नाही, थोडी आहे, पण ती वरून झाल्यावर वाटते मग.
हे साफ करायचे.
हे साफ करायचं.
हा करा, चाल काढा इथं.
तेवढंच दिसायली की मला.
आम्ही नाही करणार.
तेवढीच वाटेल आपल्या एवढी, थोडी काहीतरी कमी होतं ॲडजस्ट.
हे साफ करायचे.
एवढ्यामध्ये कपाट होते इथं, है ना? होते ना?
हो का?
नाही, दुसरं.
ते किचन.
हे साफ करायचं आपल्याला. चला साफ करा.
नाही.
नाही हा बघ ना.
मम्मा, हे बेडरूम. आपल्या भीती कशा दिसायला?
हा
मम्मा, हे किचन आहे, किचन आहे, किचन आहे.
हे किचन आहे. किचन मी ठीक आहे ना एवढं हे थांब, एवढं एवढं हे व्हायला किचन वाटा एवढा एवढा.
ते बेडरूम आहे. नाही, मला
आणि तर आता आलो होतो आम्ही आमच्या नवीन घराचं बांधकाम चालू आहे ते बघण्यासाठी. इथून जवळच आता ते किरायाने ज्या रूमा बघितल्यात आम्ही त्या इथून जवळच आहे. तर पायानंच चाललो होतो आम्ही आता इथं. प्रियान तिकडे पळू नको.
असं मला कळतच नाही.
बघा काय होतं, गर्दा करू नका.
हा.
भिंतीवर कुठं धूळ आहे?
नाही,
फक्त गाळे.
भिंतीवर आहे की धूळ बघ आहे आहे.
झाडू आणा ना.
ती आहे. तू जाय की, तू जाय ना. ए, तू जाय तिच्यासोबत.
भिंतीला लय वेळ लागतो भिंतीला. ते काय म्हणायचे पाणी घेतलं असतं ना.
होय.
नाही वाटायला
नाही नाही, इथं पण नाही.
लाईट आहे
किधर भी नसेल.
तर पाणी पडू नये मला. एकच बेकार ना आता वरचं कसं काढा.
साफ केलं नाही.
बापरे, धूळ वरी लय धूळ आहे की.
त्यात पण यायला लागले.
वरी चढू का?
चल. पडतात बरं. नाही नाही, होत नाही, असं वाकडं होते.
धुणंच धुवावं लागतंय असं कसं आलं? पाईप पाहिजे नाही म्हणायचं. पाईप पाय
नाही
बापरे, लय धूळ आहे.
मम्मी, हे बघ,
काय ग?
लागलं कुठं?
हे बघ ना, हे काय आहे?
पोटाला हाताला दमानं कर ना.
कचरा. लय धूळ आहे.
बापरे, बघा किती घाम आलाय, गरमी.
लाईट पण नाही.
लाईट बी नाही.
पाणी आणलं.
हा?
प्यायचं.
हो आणलं ना, मला माहित होतं ना तुम्हाला पाणी लागते मग.
फक्त ते स्विच आहे.
खूप खूप जास्त अवघड दिसायला. एक तर आम्ही उशिरा आलो आणि आता किती वेळ लागणार आहे काय माहिती नाही. 5 वाजून गेले, 5:15 तरी झाले. आता बघूया. आवाज असा इथं काहीच पसारा नाही, तर आवाज सगळा घुमायला आहे. तर आता अगोदर झाडून घेतो आणि नंतर मग पाण्याने पुसूनच घेणार आहेत, कारण की पाईप लावून धुवून घ्यायचं होतं, पण तेवढं बकेट उचलून आणणं हे अवघड आहे. पाईप आणला असतं तर बरं होतं, तर पाईप काय आणला नाही आम्ही. बाकी झाडू, वायपर, कपडे काय पुसायला आणि बकेट हे घेऊन आलो तो असतो. पण आता एकदा साफ करायला लागलं की मग लक्षात येतं की हे राहिलं ते राहिलं, हे आणलं असतं ते आणलं असतं बरं झालं असतं. आता विसरल्यात काही गोष्टी, जसं की सुपली खालच्या काकून दिली, मग सुपली आणि पाईप एक पाहिजे होता, ते नाही आणला. चला आता हे भरपूर दिवसापासून हे बंद आहे काय की घर इतकी भयानक धूळ आहे. म्हणजे हे बघा तुम्हाला दाखवते, इकडे बघा,
इथं बघ ना, इथं बघ ना, लय छान आहे.
हे बघ इतकी धूळ आहे, म्हणजे झाडून निघत झाली, झाडून अशी बिलकुलच निघत झाली, तिला पुसूनच घ्यायला लागते.
कपड्यानं.
हा कपड्यानं
बाथरूमची लय छान डिझाईन आहे.
नंतर
सगळं हेच झालंय केसाला, हेअरस्टाईलच, केसाचा कलर चेंज झालाय. तर झाडून आता घेतलंय, आता एकदा सगळीकडे पाणी मारलं आणि मग वायपर एकदा वाईप करून घेतो सगळं, ते क्लीन होऊन जाईल. आपलं काम कमी आहे आणि ह्या दोघांचं जास्त असतं कुठं पण बघा मध्ये मध्ये करायला. तर बघा इकडे हे पाणी मारायला, तिच्याजवळ दे थोडा थोडा, आता नंतर घ्यायचा नाही, मी माझं करू दे. पाणी वाया घालायचं नाही, ते काका करता करता खालचे. तिकडे तिकडे त्या बेसिनच्या खाली. बापरे, कंबर गेली झाडू मारू मारू. एकदा वायपरने घेतला आणि एकदा खराट्याने घेतला. पल्लवीने वायपरने हे केलं, वाईप केलं आणि मग नंतर मी खराट्यानं हे केलं, झाडून केलं, म्हणजे पाणी काढलं सगळं. खूप जास्त वेळ लागला होता, पाणी जाईच नाही गेलं पटकन. तर आता अंधारच पडलाय, आता पुसून काही घेत नाहीत. आता दार वगैरे इथं लावणार, लाईट पण लावलेली नाही, एक छोटा लाईट हे लावलेला, त्याचं काही उजेड पडन झालंय. आता निघायलो तर आम्ही. आता ॲटोनच जावं लागतं काय की ते गेलेले आहेत शाळेमध्ये, थोडंसं काम होतं तर मामा आहेत सोबत. तर आता पल्लवी मी ॲटोनं जातो. लाईटिंग नाही किती छान वाटायला. हा प्रत्येक झाडाला व्ह्यू छान दिसायला.
असं झालं तिकडे.
तर आता आलो होतो आम्ही घरी. आता अंधारच पडला बघा घरी येईपर्यंत. हे बघा बाहेर दिसायला का प्रिया आणि प्रक्षित आले आले टीव्ही बघायला आधी. दोघांचं भांडण लागते टीव्ही बघायसाठी, किती नाही म्हणलं तरी बघू नका म्हणलं तरी थोडा एखादा तरी एपिसोड बघतातच. तर आता स्वयंपाकाला लागायचे, दोघी मिळून करूच स्वयंपाक. आणि आम्ही तिकडे गेलो होतो, पाऊस पण आला होता, कपडे आमचे बाहेरच होते, पण जास्त जोरात नाही आला म्हणून कपडे काही भिजले नाही, थोडासा आला होता.
तर तिकडून आल्याच्या नंतर अगोदर स्वयंपाकाला लागलो, कारण की उशीर झाला होता तिकडून यायला, अंधार पडला होता. तर अगोदर स्वयंपाकाला लागलो, दोघी मिळून स्वयंपाक करून घेतला, जेवण आवरले. आणि बाकी मग कालच्या व्हिडिओला ना काही कमेंट आल्या होत्या, जसं की इतकं छान घर सोडून तुम्ही रेंटने राहायला का चालल्या म्हणून. खरंच हे घर आमचं खूप छान आहे, आम्हाला सुद्धा खूप जास्त आवडलं होतं. म्हणजे सगळ्या गोष्टी अशा मनासारख्या झालेल्या होत्या, जसं आम्हाला पाहिजे तसं आम्ही हे घर बनवलं होतं, म्हणजे हे केलं होतं. तर झोप ना प्रियान, सकाळी स्कूल आहे ना, जाऊ झोप आता पटकन. तर काही कारण असतात, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की थोडासा खूप आम्ही सिटीच्या लांब राहतो, म्हणजे आउट सिटी असल्यासारखं आमचं घर आहे.
आणि आता घेतलेली आम्ही जे नवीन जागा आहे, म्हणजे नवीन घराचं बांधकाम चालू आहे, तिथून एकतर मार्केट पण जवळ आहे, लेकरांची शाळा पण जवळ आहे आणि सगळ्याच गोष्टी सोयीस्कर आहेत, त्याच्यामुळे मग ते घेतलं आहे.
आणि दुसरी एक कमेंट, मी जो काल पसारा आवरला, म्हणजे जे सज्जावरती ठेवलेला होता ते पसारा सगळा मीच काढला. त्याच्यावरती आलं होतं की ताई तुम्ही घरातलं सगळं काम करून लेकरांना सांभाळून खूप अवघड असतं, ते जे पसारा आहे तुम्ही तुमच्या हसबँडच्या हाताने काढून घ्यायला पाहिजे होता, त्यांची मदत तुम्ही मागायला पाहिजे होती. तर तसं काही नाही, ते म्हणल्यावर ऐकतात पण करतात, पण त्यांना घरी यायला ना ऑफिसमधून थोडा वेळ होतो, 4-5 तरी वाजतात, मग तोपर्यंत आपलं काम जे आहे ते होऊन गेलेलं असतं. कारण की सकाळचं काम आवरल्याच्या नंतर दुपारच्या वेळेत आपण ते करत असतो, ते आल्याच्या नंतर करणं म्हणजे उशीर होऊन जाते त्या कामाला. त्याच्यामुळे मग मला जेवढं शक्य आहे तेवढं मी करते. जास्त जर जड पसारा असेल तर मग त्यांना करायला होते मी, असं काही नाही, म्हणल्यावर ते करतात पण. पण काळजीपोटी ताईने एक कमेंट केली होती तशी की त्यांची मदत घ्यायला पाहिजे होती म्हणून. थोडा हलका हलक्याच वस्तू होत्या त्या, त्याच मी काढल्या. बाकी मग चला, आजचा दिवसभराचा व्हिडिओ तुम्ही बघितला, कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, नक्कीच लाईक करा व्हिडिओला. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.